राधिका, कपडे काढून दे. ये इकडे. कपडे काढून दे, देऊन टाक. तर नाव टाकू दे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण राज्यघटनाचा विषय आपण पाहणार आहोत. राज्यघटनेमध्ये घटना निर्मिती कशा पद्धतीने झाली आहे, त्याच्यावर आपण कसे प्रश्न पडतात ते ठिकाणी पाहणार आहोत. भारतातील संविधान सभेची मागणी व घटना निर्मिती. आता या ठिकाणी मित्रांनो 1922 पासून तर त्या ठिकाणी 1946 पर्यंतचा जे कालखंड आहे तो संपूर्ण आपण घटना निर्मितीचा पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला एक नेहमीप्रमाणे असे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या मित्र हो. सर्वसाधारण एखाद्या सार्वभौम लोकशाही देशांची घटना तयार करण्याचे कार्य लोकांच्या प्रतिनिधिक संस्थेमार्फत पार पाडले जाते. ओके, घटनेवर चर्चा करून ते स्वीकृत करण्याचा उद्देशाने लोकांनी निवडून दिलेल्या एका अशा संस्थेला संविधान सभा अशी म्हणतात. ओके, बरोबर आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातच भारताची संविधान सभेची मागणी करण्यात आलेली होती. तर 1922 मध्ये महात्मा गांधींनी सर्वप्रथम संविधान सभा असा उल्लेख न करता 1934 मध्ये भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम मानवेंद्र राय, ओके पेन चालू का, मानवेंद्र राय यांनी दिली. मानवेंद्र राय हे भारतातील साम्यवादी चळवळीचे एक अग्रणी होते. आता नंतर डिसेंबर 1934 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पहिल्यांदाच भारताची घटना तयार करण्याचा जे संविधान सभेची औपचारिक मागणी केली होती. त्याच्यामध्ये आहे डिसेंबर 1934 दरम्यान पटना येथे झालेल्या काँग्रेस कार्यकारिणी बैठकीत काँग्रेसने भारतीय घटनात्मक सर्वसाधारण बाबत ब्रिटिश संयुक्त संसदीय समितीचा अहवाल फेटाळून लावला व संविधान सभेची मागणी केली. त्याच्यानंतर 1938 मध्ये जवाहरलाल नेहरू, 1938 मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी काँग्रेसच्या वतीने मागणी केली की स्वतंत्र भारताची घटना प्रौढ मतदानाने निवडण्यात आलेली संविधान सभेद्वारे कोणत्याही बाह्य प्रभावाविना तयार करण्यात यावी, असे कोण पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितले होते. आता नंतर 1940च्या लॉर्ड लिथंगे यांच्या एक त्याने ऑफर दिला होता, ते ऑफरचं नाव आहे ऑगस्ट ऑफर. ओके, त्या ऑफरचं नाव आहे ऑगस्ट. ऑगस्ट महिन्यामध्येच हे झालं होतं. ऑगस्ट ऑफरद्वारे ब्रिटिश सरकारने पहिल्यांदाच भारतीय घटना प्रमुख भारतीयांनी तयार करावी हे तत्व त्यांनी मान्य केले. कोण? लॉर्ड लिनलिथगो यांच्या ऑगस्ट ऑफरद्वारे. ओके, म्हणजे 1942च्या सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या तरतुदीमध्ये भारतीय घटना पूर्णतः भारतीयांनी तयार करावी हे तत्व काय केले, अंमलबजावणीमध्ये आले होते सर क्रिप्स यांनी. ओके, म्हणजे 1946 शेवटी मे महिन्यामध्ये जाहीर करण्यात आल्या त्याच्यामध्ये एक मीटिंग झाली, त्याच्यामध्ये एक कॅबिनेट मिशन प्लॅन मध्ये संविधान सभेची निर्मिती करण्यात आली. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे संविधान सभेची निर्मिती व रचना. या ठिकाणी संविधान सभेची निर्मिती कशा पद्धतीने झाली, रचना कशा पद्धतीने झाली बघूया. कॅबिनेट मिशन म्हणजे ज्या ठिकाणी कॅबिनेट मिशनची या ठिकाणी ज्यावेळेस 1946मध्ये निर्मिती झाली आणि निर्मितीनंतर कॅबिनेट मिशन प्लॅन म्हणजे त्या त्रिमंत्री योजना मधील तरतुदीमध्ये संविधान सभेची रचना कशा पद्धतीने झाली ते या ठिकाणी पाहूया आपण. संविधान सभेत एकूण या ठिकाणी 389 सदस्य असतील, त्यापैकी 292 सदस्य ब्रिटिश प्रांताकडून निवडले जातील व 4 सदस्य चीफ कमिशनच्या प्रांताकडून, म्हणजे 4 सदस्य चीफ कमिशन म्हणजे त्या ठिकाणी दिल्ली असेल एक, ओके, आणि त्याचबरोबर अजमेर असेल, दिल्ली, अजमेर, अजमेर व मारवाड एकच, अजमेर, मारवाड, आणि त्याच्यानंतरचा कुर्ग आणि त्याच्यानंतरचा बलुचिस्तान. ओके, बलुचिस्तान, दिल्ली, अजमेर, मारवाड, कुर्ग आणि बलुचिस्तान हे असे 4 जे होते, जे 4 सदस्य चीफ कमिशन म्हणजे ते त्यांच्याकडून निवडले जात असत होते. आता तर 93 जे सदस्य होते, 93 सदस्य भारतीय संस्थानिकांकडून, ते पहिले संस्थानिक होते, मोठमोठे लोक संस्थानिक होते, त्याच्या माध्यमातून ते निवडले जातील अशी त्यांची एक रचना होती संविधान सभेची निर्मितीची. संविधान सभेच्या सदस्यांची, संविधान सभेचे सदस्य होते ते निवडणुकीत प्रत्यक्षपणे प्रौढ मतदानाच्या आधारे करणे हे वेळ खाऊ प्रक्रिया असल्याने सदस्यांच्या निवडणुका प्रत्यक्षपणे एकल संक्रमणीय, कशा एकल संक्रमणीय मताद्वारे 1935चा कायदा नुसार नुकताच स्थापन करण्यात आलेल्या प्रांतिक कायदे मंडळाच्या सभासदाच्या किंवा सदस्याकडून निवडून दिले जातील. आता इथं सर्वसाधारण 10 लाख लोकसंख्येमागे एक सदस्य असे प्रमाण राखण्यात येईल असा समुदायांचा प्रतिनिधित्व मिळावे यासाठी जागांचे विभाजन 3 प्रमुख गटामध्ये केले जाईल. एक, आता याच्यामध्ये एक शीख, मुस्लिम आणि सर्वसाधारण. ओके, शीख, मुस्लिम आणि सर्वसाधारण. आता याच्यानंतरच्या निवडणुका कशा पद्धतीने झाल्या, याच्यामध्ये निवडणुका पाहता. ओके, ब्रिटिश प्रांतात देण्यात आलेल्या एक 200 जे 96 जागासाठी निवडणुका जुलै 1946मध्ये जे करण्यात आल्या काँग्रेसच्या, त्यापैकी 208 जागा काँग्रेसच्या, केवळ 9 जागा वगळता सर्वसाधारण जागा मिळवल्या. मुस्लिम लीगने 73 जागा केवळ 9 जागा, सॉरी 5 जागा वगळता सर्व जागा त्यांनी मिळवल्या. उर्वरित 15 जागामध्ये प्रत्येक एक जागा युनियनिस्ट पार्टीचे, unionist Muslim party, unionist scheduled caste party म्हणजे कास्ट म्हणजे कृषक प्रजा पार्टी असेल, शेड्युल्ड कास्ट असेल, डेफरेशन्स शीख असेल वगैरे गैर काँग्रेस त्याच्यामध्ये काय असतील आणि कम्युनिस्ट या पक्षांना मिळाले. तर 8 जागा अपक्षांना त्यांनी काय केले, 8 जागा आहेत ते अपक्षांना त्या ठिकाणी मिळवल्या असे. तर त्यापैकी 15 जागा महिलांना, त्याच्यामध्ये जे होते ते 15 जागा ते महिलांनी मिळवून घेतल्या आणि बाकीच्या ते 93 जागा हे संस्थानिकांनी काय केल्या त्याच्यामध्ये ॲड केल्या, घेतल्या नाही त्या संस्थानिकांनी. तर अशा पद्धतीनं आपण हे संघटना निर्मिती किंवा रचना, संविधान सभेची मागणी कशा पद्धतीने होती, त्यांची रचना कशी होती, निवडणूक कशी होते आणि कशा पद्धतीने रचना झाली, हे संपूर्ण बाबी आपण आता पाहिलेले आहोत. मित्र, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि त्याचबरोबर आता महत्त्वाचे प्रश्न कसे असतात ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.